नमस्कार, माझ्या या चॅनलवरती मी संध्या आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला अन्नपुर्णा देवीची पूजा कशी करायची असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्यालाच अन्नपूर्णा जयंती असे देखील म्हटले जाते. याच दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीचे पूजन करायचे असते. हे पूजन कसे करायचे, साध्या सोप्या सरळ पद्धतीने कसे करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आपल्याला या पौर्णिमे दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद राहावा म्हणून अन्नपूर्णा देवीची षडोपचार पूजा करायची असते. ही पूजा खूप सोपी आहे. ती कशी करायची अगदी सुरुवातीपासून मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. प्रत्येकालाच वाटत असते आपल्या घरामध्ये भरपूर धनधान्य असावे, आपल्या घरामध्ये अन्नाची टंचाई नसावी, भरपूर अन्न आपल्या घरामध्ये असावे. तर त्यासाठी अन्नपूर्णा देवीची अशी पूजा तुम्ही नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला करून बघा. तर यासाठी लागतंय काय, तर आपल्याला एक छोटासा पाट किंवा चौरंग इथे लागणार आहे. त्यावरती मी असं लाल कापड अंथरलेलं आहे. एखादं स्वच्छ लाल कापड तुम्ही अंथरू शकता. आपल्याला ही पूजा शक्यतो किचनमध्ये म्हणजेच आपल्याला ओट्यावर करायची आहे. आता त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदूळ कधीच पांढरे ठेवू नये, त्यामुळे हळद कुंकू वाहून घ्यायचं. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांचं पूजन करून घेऊया, कारण कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन केलं जातं. गणपती बाप्पांना आपण कुंकू त्याचबरोबर अष्टगंध लावून घेतलेला आहे आणि पानाचा विडा ठेवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आराधना करायची आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं पूजन आपण आधी करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची षडोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा देवीला पंचामृताने किंवा साध्या दुधाने स्नान घालून घ्या. दुधाने किंवा पंचामृताने स्नान घालून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने देवीला स्नान घालून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांचं देखील असंच षडोपचार पूजन तुम्ही करायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी गणपती बाप्पांचं षडोपचार पूजन दाखवलेलं नाही आहे.
ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरात देखील करू शकता, पण मी असं म्हणेल की शक्यतो तुम्ही ही पूजा पौर्णिमेच्या दिवशी ओट्यावरती करावी. त्यानंतर आपल्याला एखाद्या पितळेच्या, तांब्याच्या किंवा चांदीच्या वाटीमध्ये किंवा छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहेत आणि तांदळावरती हळद कुंकू वाहून घ्यायचे आहेत. त्यावरती आता आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची आहे. तांदूळ हे तुटलेले नसावेत किंवा तुकडा तांदूळ वगैरे वापरू नयेत. पूजेसाठी नेहमी असे पूर्ण तांदूळच वापरावेत. आता हळद कुंकू लावून घेऊया. आणि जरी तुम्हाला मार्गशीर्षमधल्या पौर्णिमेला ही पूजा जमली नाही किंवा काही अडचण आली तर तुम्ही दर महिन्याला देखील ही पूजा मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता. आता गणपती बाप्पांना आणि अन्नपूर्णा देवीला फुलं वाहून घेऊया. तुम्हाला जर नवीन अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणायची असेल तर ती तुम्ही या मार्गशीर्षमधल्या पौर्णिमेला आणू शकता किंवा मग मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणू शकता. आता देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या गॅसची पूजा करायची आहे. गॅसला आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा साखर वाहून घ्यायची आहे. त्याचबरोबर गॅसला फुलं वाहून घ्यायची आहेत. अन्नपूर्णा देवीचं पूजन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला गॅसचं देखील पूजन करायचं आहे, कारण गॅसवर आपण अन्न शिजवतो, त्यामुळे गॅसचं किंवा तुमच्या घरात असलेल्या चुलीचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा ओवाळून घ्यायचा आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की हे अन्नपूर्णा माते, तुझा वास आमच्या घरी नेहमी असू देत. आणि त्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा देवीची आरती म्हणू शकता किंवा अन्नपूर्णा देवीचा एक मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगते, तो म्हटला तरी तो चालू शकतो. तर तो मंत्र असा आहे: अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षाम देही च पार्वती. असा हा साधा सोपा मंत्र आहे अन्नपूर्णा देवीचा. तो तुम्ही पूजा करताना बोलू शकता. तर यावर्षी म्हणजेच 2022ला ही अन्नपूर्णा जयंती सुरू होते बुधवारी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी सकाळी 8:01 आणि पौर्णिमा संपते ती गुरुवारी 8 डिसेंबर सकाळी 9:37. तर या दोनही दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीचे असे पूजन करू शकता. तर हे अन्नपूर्णा देवीचे पूजन तुम्हाला कसे वाटले मला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका.